ही जी व्हॉलंटिअरिंग ॲक्टिव्हिटीमध्ये लक्षणीयरित्या वाढ झालेली आहे, हे एक क्लिअर कट इंडिकेशन आहे असं म्हणू आपण की लोकांच्या मनामध्ये शहर स्वच्छतेविषयी एक आस्था निर्माण झाली, जागरूकता निर्माण झाली आणि जरी मी वेगळ्या भागामध्ये राहत असलो तरीसुद्धा कॉमन प्लेसमध्ये, पब्लिक प्लेसमध्ये मी उतरून तिथे काहीतरी सजेस्टिव्ह, इंडिकेटिव्ह स्वच्छता अभियान माझ्याकडून काहीतरी योगदान दिलं जावं ही जाणीव लोकांच्या मध्ये रुजली गेलेली आहे. हे याच्या मागचं एक खूप मोठं निदर्शक आहे. तर आपला असा प्रयत्न राहतो की एक मॅरेथॉन इव्हेंट हा झिरो वेस्ट मॅरेथॉन इव्हेंट असावा, म्हणजे शक्यतो याच्यातून कचरा निर्माण होऊ नये आणि जर झालाच तर तो सगळ्याच्या सगळा कचरा हा ताबडतोब तिथूनच उचलला जाईल आणि तो ज्या ठिकाणी जायला हवा अशा रिसायकल सेंटरला हा दिला जाईल. याची जबाबदारी APCCI पहिल्यापासून घेते. यामध्ये आमची संपूर्ण टीम मॅरेथॉनच्या रूटचा पहिल्यांदा अभ्यास करते, आयोजकांच्या बरोबर पूर्णपणे कॉर्डिनेशन केलं जातं आणि या टीमच्या बरोबर जसे मॅरेथॉनमधले रनर्स धावतात त्यांच्या मागे आमच्या गाड्या, आमचे स्वच्छता सैनिक त्यांच्याबरोबर त्या मॅरेथॉनच्या मागच्या बाजूला तो सगळा रूट कव्हर करतात आणि त्या रस्त्यावर पडलेला मॅरेथॉनमुळे तयार झालेला सगळ्याच्या सगळा कचरा हा उचलला जातो आणि तो प्रोसेसिंग प्लांटला दिला जातो. याच्यामध्ये ऑर्गनायझर, पळणारे लोक आणि आम्ही APCCI या तिघांनी एकत्र येऊन हे आत्तापर्यंत सगळे यशस्वी करून दाखवलेलं आहे. आज शहर स्वच्छतेमध्ये लोकांची स्वच्छतेविषयीची जागरूक, जबाबदारी आणि जाणीव चांगल्यापैकी वाढीला लागलेली आहे. हे या सगळ्या स्वच्छता अभियान असू दे नाहीतर मॅरेथॉन असू दे, कुठल्याही प्रकारचे इव्हेंटचं हे एक मोठं फलित आहे असं एक आमच्या अनुभवावरून आत्तापर्यंत आम्हाला जाणवतं.